नमस्कार, आम्ही निघालोय कोल्हापूरमधून ST बसने कन्हेरी मठ म्हणजेच सिद्धगिरी मठ पाहण्यासाठी.
तरी कागलच्या बसमध्ये बसलोय आपण. कन्हेरी फाटा उतरायचं, तिथनं परत रिक्षा आहे, 10-10 रुपये, 20-20 रुपये. मग कन्हेरी मठवर पोहोचलो.
ST बसने आम्ही कन्हेरी फाट्यावर उतरलोय आणि या समोरच्या कमानीतून रिक्षाने 10 मिनिटांमध्ये मठापर्यंत पोहोचणार आहोत. कोल्हापूरमधून साधारणतः 12 ते 13 किलोमीटर अंतर प्रवास करून पाऊण तासात आम्ही कन्हेरी मठापर्यंत येऊन पोहोचलो. आत प्रवेश करण्यासाठी 5 ते 12 वयोगटासाठी 100 रुपये व 12 वर्षावरील वयोगटातील व्यक्तींना 200 रुपये इतका शुल्क आकारला जातो. कन्हेरी मठ हा काडसिद्धेश्वर परंपरेचे सर्वोच्च स्थान आहे आणि जगद्गुरू काडसिद्धेश्वरांचा मठ म्हणून ओळखला जातो. या मठात सिद्धगिरी नावाचे वस्तुसंग्रहालय व बाग आहे आणि ग्रामीण जीवनशैलीचे मूर्तिमंत नमुने उभे केलेले आहेत. या ठिकाणी धार्मिक, आध्यात्मिक आणि सामाजिक कार्य चालतात, तसेच सेंद्रिय शेतीलाही प्रोत्साहन दिले जाते. आम्ही आत्ता सिद्धगिरी डिवाइन गार्डनमध्ये प्रवेश करतोय. या गार्डनमध्ये 108 ऋषींचा स्टॅच्यू, अष्टविनायक गार्डन, भवानी मंडप, cactus house, bonsai house, Sant Pandhari, 3 पिढ्या, rock garden, tyre garden, step well, झुलता पूल, जंगल सफारी, बटरफ्लाय गार्डन, वॉटरफॉल हे स्पॉट पाहायला मिळतात. आत प्रवेश करताच झाडाफुलांनी बहरलेला परिसर मन प्रसन्न करतो. समोरच प्राचीन भारतातील 108 ऋषींच्या मूर्त्यांचा पर्वत आहे, जो मन आकर्षित करून टाकतो. समोर एक वॉटरफॉल आहे, अद्याप तो बंद आहे. या वॉटरफॉलजवळ पार्वती, लक्ष्मी आणि सरस्वती यांच्या सुरेख मूर्त्या आहेत. महाराष्ट्राच्या संतभूमीत भारतीय संस्कृती जपणारा मठ म्हणून कन्हेरी मठ प्रसिद्ध आहे. तसेच हे एक प्राचीन तीर्थस्थान आहे. संशोधित व प्राप्त ऐतिहासिक संदर्भानुसार श्री क्षेत्र सिद्धगिरी मठाला 1350हून अधिक प्राचीन परंपरा लाभली आहे. या ठिकाणी शेतकरी, फळे, भाज्या व प्राण्यांच्या हुबेहूब मूर्त्या पाहायला मिळतात. समोरच कोल्हापूरची प्रसिद्ध अशी कोल्हापुरी चपलीची प्रतिकृती मांडली आहे. कोल्हापुरी चपलीच्या बाजूलाच नंदीवाला नंदीबैलाचे पारंपरिक खेळ करमणूक करतोय अशी मूर्ती साकारली आहे.
पुढे या छोट्या तळ्याजवळ प्राचीन काळातील मातीच्या भांड्यांचे काही दगडांवर प्रदर्शन मांडले आहे. येथे दर्याची शान असलेली नौका पाहायला मिळते.
हे झाड घे. डबल कलरचे आहेत पानं.
ओके, याच्यामध्ये पहा आपल्याला दोन कलरचे पानं पाहायला मिळतील, एक हिरवी आणि एक लाल. तर एकाच झाडाला असे दोन कलरचे पानं खूप दुर्मिळ प्रकारात आपल्याला पाहायला मिळतात. या ठिकाणी आपल्याला एक जंगलात आल्यासारखं एक फील येते. तर या ठिकाणी पहा, अशा प्रकारची बाग तुम्ही क्वचितच पाहिली असाल असं मला वाटतं. आणि या ठिकाणी पायऱ्या पण केलेल्या आहेत बघा, इथून अशा पायऱ्या आहेत खाली उतरायला. शेकडो जातींच्या झाडांचे प्रकार आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. समोर आपल्या देशाचे रक्षण करणारे जवान सीमेवर कसे शत्रूवर लक्ष ठेवून असतात यांच्या मूर्त्या साकारल्या आहेत. या ठिकाणी आपल्या भारतातील विविधतेने नटलेल्या अनेक जातींच्या लोकांची वेशभूषा व राहणीमान या मूर्त्यांमधून सुंदरतेने दाखवल्या आहेत. या मूर्त्यांच्या मधोमध एक झुलता पूल बांधण्यात आला आहे. पर्यटक या पुलावर जाऊन फोटो व व्हिडिओ काढण्याचा आनंद घेत असतात. समोर सिद्धगिरी जंगल सफारी नावाची एक छोटी ट्रेन आहे, जी तुम्हाला जंगल सफारीसाठी घेऊन जाते. सिद्धगिरी जंगल सफारीला चाललोय आम्ही आता. आणि <laughs> पालवी बसली इथे जंगल सफारीसाठी ट्रेनमध्ये. ॲक्च्युली ड्रायव्हरच्या जागेवर बसली आहे तू?
ड्रायव्हर नसतो, ऑटोमॅटिक आहे.
पुढं ऑटोमॅटिक गाडी आहे का? आणि किती तिकीट आहे एकाला?
30 रुपये.
30 का 20?
30 रुपये.
30 रुपये एकाला तिकीट आहे. आणि ही इथून आता ही जंगलातून जाणारी ट्रेन. हे बघा, आम्ही बसलोय दोघं ट्रेनमध्ये आणि आता आम्ही निघालोय सिद्धगिरी जंगल सफारीसाठी. आणि आमच्या मागे बघा हे डबे आहेत.
आता भीती वाटतं.
फायनली ट्रेन सुरू झालेली आहे.
ही सफारी 1 मिनिटाची आहे व 2 फेऱ्या या सफारीमध्ये मारल्या जातात. या सफारी दरम्यान जंगलातील आदिवासी लोकांची घरे, राहणीमान, शेती तसेच जंगली प्राण्यांचे दर्शन व त्यांचे आवाज हे मूर्त्यांच्या माध्यमातून दाखवले आहे. जंगल सफारी करून पुढे आल्यावर या ठिकाणी चेहऱ्यांचे मुखवटे पाहायला मिळतात. या मुखवट्यांच्या मस्तकातून उगवलेली झाडांची आगळी वेगळी कलाकुसर दाखवण्यात आली आहे. पुढे आल्यानंतर या ठिकाणी पंचकर्म चिकित्सालय तयार करण्यात आले आहे. येथे जुन्या व गंभीर अशा आजारांवर इलाज करण्यासाठी तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली पंचकर्म पद्धतीने उपचार कसे केले जातात हे मूर्त्यांच्या साहाय्याने दाखवण्याचा हुबेहूब प्रयत्न केला आहे. या प्रत्येक देखाव्याजवळ पंचकर्म उपचारांची नावे पाट्याद्वारे लिहिली गेली आहेत. हे टायर गार्डन आहे. या ठिकाणी टाकाऊपासून टिकाऊ वस्तू कलाकुसरीने तयार करून मांडल्या आहेत. तसेच पुढे या ठिकाणी गवताची छाटणी करून वीणा, तबला, ढोल अशा प्रकारची वाद्य तयार केली आहे. येथे कॅक्टस गार्डन म्हणजे निवडुंगाचे उद्यान पाहायला मिळते. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी निवडुंगाची विविध प्रजाती जतन करण्यासाठी कॅक्टस गार्डन तयार करण्यात आली आहे. या उद्यानामध्ये निवडुंगांच्या विविध जाती पाहायला मिळतात. तसेच विविध रंगाचे आणि आकारांचे निवडुंग पाहायला मिळतात. कॅक्टस गार्डन हे पर्यटकांसाठी एक आकर्षक ठिकाण आहे. येथे जाऊन निवडुंगाच्या विविध प्रजातीबद्दल माहिती जाणून घेता येते.
खूप चालून थकून भागून अखेर आम्ही थांबलो आहोत नाश्ता करायला. आणि नाश्त्यामध्ये जेवणच झालं ते आमचं, कारण थोडंसं आचार वाचार भरपूर खाल्लं होतं, इकड तिकडचं स्नॅक्स वगैरे भरपूर झालं होतं. पण मॅडमला अखेर भूक लागली आणि आम्ही घेतली मिसळ, जी मॅडमची फेवरेट आहे. हो, स्माईल करा ना. हो.
या खायला.
आता आम्ही निघालोय सिद्धगिरी ग्रामजीवन वस्तुसंग्रहालय पाहायला. या वस्तुसंग्रहालयात ग्रामीण भागातील जीवनशैली, पारंपरिक व्यवसाय आणि संस्कृतीचे दर्शन घडवणारी शिल्पे आणि प्रतिकृती आहेत. सिद्धगिरी वस्तुसंग्रहालयाच्या प्रवेशद्वारासमोरच लहान मुलांची खेळतानाची शिल्पे कलाकुसरीने भरलेली आहेत. समोर पोतराज व त्याची पत्नी देवीची गाणी गाऊन वाद्य वाजवत आहे अशी प्रतिकृती आहे. बाजूलाच ग्रामीण भागातील गावाचे चित्र प्रतिकृतीद्वारे दाखविले आहे. या गावाभोवताली गावाची वेस भिंतीद्वारे तयार केली आहे. गावात प्रवेश करण्यासाठी मोठी कमान आहे. गावामध्ये देऊळ, शाळा, दवाखाना, विजेचा टॉवर, कौलारू व स्लॅबची वेगवेगळ्या स्वरूपातील घरे, पाण्याची टाकी यांची कलाकाराने हुबेहूब शिल्पे तयार केली आहे. या ठिकाणी कातळ खोदून लेणी किंवा किल्ला असल्यासारखी वास्तू आहे. या वास्तूला खांब आहेत. बाजूला मंदिर आहे. या वास्तूवर मधमाशांचे पोळ, बगळा, पक्षी, मगर आहेत. वास्तूच्या खाली पाण्याचे तळे आहे. या ठिकाणी दोन बलाढ्य हत्ती आहेत. त्यातील एका हत्तीवर स्वार काही महिला डोक्यावर तुळस व कलश घेऊन आहे. तसेच दुसऱ्या हत्तीवर वादक वाद्य वाजवत स्वारी निघाली आहे असे दृश्य दाखवले आहे. येथून काही पायऱ्या उतरल्यावर महाकाय नंदी व पिंडीच्या आकाराच्या छोट्या मंदिरावर 25 फूट उंच शंकराच्या आकर्षित मूर्तीचे दर्शन घडते.
या ठिकाणी लहान मुलांसाठी भूतबंगला, 70 सिनेमा व तारांगण असे थिएटर शो आहेत. कमानीतून आत आल्यानंतर गावगाडा चालवणारे 12 बलुतेदार यांच्या ग्रामीण जीवनशैलीतील प्रतिकृत्या आहेत, जे अद्याप सुव्यवस्थित नसल्यामुळे पाहता आले नाही. वेळेच्या अभावी आम्हाला वस्तुसंग्रहालय पूर्ण पाहता आले नाही, पण पुढच्या वेळेस उर्वरित स्थळांना भेट देऊन तुमच्यापर्यंत संपूर्ण संग्रहालय दाखवण्याचा प्रयत्न नक्कीच करू. सिद्धगिरी वस्तुसंग्रहालय 10 एकरावर वसलेले आहे. शहरीकरणामध्ये लुप्त होऊन पाहत असलेल्या ग्रामीण जीवनशैलीचे मूर्तिमंत नमुने असलेली स्वावलंबी जिवंत खेडे. ग्रामीण संस्कृतीवर आधारित असा हा आगळावेगळा प्रकल्प कोल्हापूरच्या पर्यटन स्थळांतील एक मानबिंदू ठरलेला असून आशिया खंडातील अव्वल 10 म्युझियममध्ये त्याचा समावेश झाला आहे. या म्युझियमद्वारे आपली भारतीय संस्कृती जपण्याचा छान प्रयत्न केला आहे. आपली प्राचीन संस्कृती, खेड्यातील राहणीमान, वेशभूषा, जुने पारंपरिक उद्योग व व्यवसाय यांचे दर्शन घडवणारी शिल्पे आणि प्रतिकृतीद्वारे आपली संस्कृती पुढील पिढीमध्ये जिवंत ठेवण्यासाठी कोल्हापूरमधील कन्हेरी मठात यायला लागतंय.